आशियाच्या उत्तर भागामध्ये घातलेला पावसानं घातलेला हा धुमाकूळ तर तिकडे दक्षिण चीनही काही शांत नाही. रागासा बुआलोई नंतर चीनला पुन्हा एकदा वादळाचा मोठा फटका बसलाय. दक्षिण चीनमध्ये पुन्हा एकदा वादळामुळे पूरस्थिती उद्भवली आहे. दक्षिण चीनच्या गुआंगडाँग प्रांतानं तर यंदा पावसातून उसंतच घेतलेली नाहीये. तिथं तर जुलै ऑगस्ट महिन्यात केवळ 15 दिवसांच्या अंतरात दोनदा भीषण पूर आला होता. मौसमी पावसासह शक्तिशाली वादळांमुळे देखील या प्रांतात नुसता हाहाकार उडालेला दिसला. आता चीनला मतमो वादळानं चांगलं झोडपून काढलंय. काय घडलंय चीनमध्ये पाहूया एक रिपोर्ट. ताशी 151 किलोमीटर वेगाचे वारे, समुद्रकिनारी अजस्त्र लाटा, मुसळधार पाऊस आणि महापूर. दक्षिण चीनच्या गुआंगडाँग प्रांताला पुन्हा एकदा शक्तिशाली वादळानं झोडपून काढलंय. आता ताशी 151 किलोमीटर वेगानं वारे चीनच्या समुद्रकिनारी धडकले. रविवारी चीनमध्ये मतमो या वादळानं धडक दिली आणि गुआंगडॉंग आणि हैनान प्रांतातून सुमारे 3,47,000 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं. सर्वाधिक फटका झांजियांगला बसला. रविवारी दुपारी या वादळानं इथं धडक दिली. चक्रीवादळासंदर्भात चीनच्या हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. हैनानमध्ये वादळानं रौद्ररूप धारण केलं. वादळामुळे हैनानमध्ये विमान उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत, तर इतर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थाही ठप्प झाली आहे. अनेक दुकानं आणि कार्यालयं देखील बंद ठेवण्यात आली आहेत. दरम्यान चीनी वृत्तपत्र द पेपरनं दिलेल्या माहितीनुसार वादळापूर्वीच प्रांतातून 1,97,856 नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. तर गुआंगडॉंग प्रांतातील नैऋत्य भागातून सुमारे 1.5 लाख लोकांचं स्थलांतर करण्यात आलं. गुआंगडॉंगच्या झांजियांगमधील समुद्रकिनारी मोठमोठ्या अजस्र लाटा उसळत होत्या. गुआंगडॉंग आणि हैनानमध्ये अनेक गावांना आणि तेथील रस्त्यांना या वादळासह आलेल्या पावसाचा मोठा फटका बसलाय. दोन्ही प्रांतांमध्ये सुमारे 100 ते 249 मिलीमीटर अर्थात 3.93 ते 9.8 इंच पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. काही ठिकाणी झांजियांग प्रांतात तर वारे इतके वेगानं वाहत होते की जाहिरातींचे फलक, रस्त्यावरील कचऱ्याचे डबे, लोखंडी पत्रे असं सारं काही वाऱ्यासह दूरवर उडून जात होतं. काही ठिकाणी तर रस्तेही उखडले गेलेत. काही ठिकाणी मोठमोठे टेम्पोही वाऱ्यामुळे आडवे झाले. लोकांना अशा वाऱ्यांमधून आपली वाहनं नेताना अनंत अडचणी आल्या. झांजियांग शहरातील अग्निशमन दलाला आपत्तीचे 31 कॉल आले. त्यात वादळासंदर्भातल्या तक्रारी अधिक होत्या. अनेक ठिकाणी तातडीनं बचाव कार्यही राबवण्यात आलं. दरम्यान सुरुवातीला मतमो वादळाची श्रेणी 2 मध्ये वर्गवारी करण्यात आली होती. मात्र अत्यंत वेगाने येत असलेल्या वादळानं चीनच्या लेईझोऊ पेनिन्सुलाला जोरदार तडाखा दिला. जोरदार वारे, लाटा, मुसळधार पाऊस, त्यामुळे उद्भवणारी पूरस्थिती यामुळे जनजीवनावर मोठा परिणाम झालाय. या वादळाचा फटका मोठ्या भूभागाला बसलाय. मतमोनं यांगझियांग, गुआंगडॉंगला सकाळपासूनच आपलं रूप दाखवायला सुरुवात केली होती. सकाळपासूनच कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी पूर आला. त्यात अनेक रस्ते वाहनांसह पाण्याखाली गेले. तर प्रशासनानं झांजियांग, माओमिंग आणि यांगझियांग या प्रांतांकडे प्रवास टाळण्याचं आवाहन केलंय.
दक्षिण चीन समुद्रात यंदा विक्रमी वादळं आली आहेत. खरं तर जून ते नोव्हेंबर हा काळच इथला वादळांचा असतो. अलीकडेच रागासा या यंदाच्या सर्वात शक्तिशाली वादळानं फिलिपाईन्स, व्हिएतनामसह तैवान, हाँगकाँगलाही मोठा फटका बसला होता. रागासा वादळानं हाँगकाँग, तैवान आणि दक्षिण चीनमधील अनेक भागांना तडाखा दिला. ताशी 230 किलोमीटर वेगानं वारे चीनच्या दिशेनं सरकत होते. तैवानमधील 14 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. हाँगकाँगमध्ये तर सुमारे 32.1 दशलक्ष डॉलर्सचं नुकसान झालं. वादळामुळे चीनच्या जनजीवनावरही मोठा परिणाम झाला. विमानसेवेसह इतर वाहतूक व्यवस्थाही ठप्प पडली. तर दक्षिण चीनमध्ये सध्या वादळं का येतात ते पाहूया. मे 2006मध्ये चंचू चक्रीवादळ आलं. या वादळानं अचानक रौद्र रूप धारण केलं. फिलिपाईन्समध्ये कॅलेओ या नावानं हे वादळ ओळखलं गेलं. या वादळामुळे फिलिपाईन्समध्ये 2.15 दशलक्ष डॉलरचं नुकसान झालं. 41 नागरिकांचा मृत्यू झाला तर 17 व्हिएतनामी मासेमारी बोटी बुडाल्या. नोव्हेंबर 2001मध्ये लिंगलिंग टायफूनमुळे फिलिपाईन्सला सर्वाधिक फटका बसला. यात 171 नागरिकांचा मृत्यू झाला. सप्टेंबर 2024मध्ये यागी या सुपर टायफूननं व्हिएतनामला सर्वाधिक तडाखा दिला. सुमारे 1.6 अब्ज डॉलरचं नुकसान झालं. 2,37,000 घरांचं नुकसान झालं तर 84,000 घरं जलमय झाली. म्यानमारमध्येही 65,000हून अधिक घरांचं नुकसान झालं. चीनमध्ये 50,000हून अधिक आणि फिलिपाईन्समध्ये 12,000 घरांचं नुकसान झालं. व्हिएतनाममध्ये अंदाजे 3 दशलक्ष लोक बाधित झाले तर म्यानमारमध्ये 3,20,000 लोक विस्थापित झाले. मे 2023मध्ये म्यानमारमध्ये आलेल्या मोचानं मोठा विनाश केला. यात किमान 463 नागरिकांचा मृत्यू झाला. अशा अनेक भौगोलिक कारणांमुळे दक्षिण चीन समुद्रात अनेक वादळं तयार होतात. मात्र अलीकडच्या काळात त्यांची संख्या वाढतीये आणि त्यासह त्यांची तीव्रताही वाढतीये. याचं कारण अर्थातच ग्लोबल वॉर्मिंग असल्याचं तज्ज्ञ सांगतायत. त्यामुळे येत्या काळातही अशाच वादळांचा सामना करावा लागू शकतो. Bureau report, NDTV Marathi.